मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे ललित वृत्ताचे लक्षण सांगतो. त्यास हो कवी ललित बोलती, राजसा लगा चरणी दिसती. 5 आणि 6 असती अक्षरे, साधू बोलती वचन ते खरे. आता परशुराम पंत गोडबोले यांनी दिलेले उदाहरण सांगतो.
संपदा असे बहुत ज्या घरी, खावया तिथे मिळती सोयरी. द्रव्य संपदा पळती तेथुनी, कोणी पाहिना जवळ येऊनी.